नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर मैत्रिणींनो, Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत. आता बघा, जवळच आपली आषाढी एकादशी आलेली आहे. आषाढी एकादशी म्हटली म्हणजे किंवा कुठलाही उपवास म्हटला म्हणजे आपल्याला फराळ हा लागतोच. तर आपण नेहमी साबुदाणा बनवतो. साबुदाणा जसा खिचडी बनवली म्हणजे सारखं ते तसं कंटाळाही येतो. मग आज आपण काय बनवणार आहोत, साबुदाण्यापासूनच आपण पुऱ्या बनवणार आहोत, साबुदाण्याची पुरी बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा, एक कप आपण साबुदाणा घेतलेला आहे. तर इथे आपण गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि आता हा साबुदाणा जो आहे तो हलका हलका आपल्याला थोडासा रोस्ट करून घ्यायचा आहे. अगदी जास्त भाजायचा नाही आहे, फक्त थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, कारण याच्यामध्ये थोडंसं काय जे मॉ मॉइश्चर वगैरे असेल ते निघून जाईल आणि दळताना व्यवस्थित दळला जाईल. ते आपण मिक्सरमध्ये पावडर करून घेणार आहोत ते. तर इथे आता आपण गॅस बंद करू. आता झालेला आहे आपला हा साबुदाणा, जास्त भाजायचा नाही आहे आपल्याला, अगदी हलका. आता बघा मोकळा झालेला आहे सर्व, अगदी गॅस बंद केलेला आहे मी, आता काढून घेऊ. आणि आता साबुदाणा पूर्ण गार करून घेऊ आपण. तर इथे साबुदाणा पूर्ण थंड झालेला आहे. तो आता आपण मिक्सरवरती पावडर बनवून घेणार आहोत. तर बघा, इथे साबुदाण्याची आपण पावडर बनवून घेतलेली आहे, पीठ बनवून घेतलेलं आहे. आता हे चाळून घेऊ थोडंसं, कुठे कुठे एखाद्या वेळेस साबुदाणा अख्खा साबुदाणा राहि राहिला म्हणजे ते लाटताना जास्त फाटून जाते पुरी वगैरे. तर इथे आपण साबुदाण्याचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि आता आपण यामध्ये बटाटा घालणार आहोत. इथे आपण दोन बटाटे घेतलेले आहे, तर ते किसून घालणार आहोत आपण, असे किसून घ्यायचे. तर बटाटा किसून घेतलेला आहे आपण आणि आता यामध्ये आपण आलं आणि मिरचीचे ठेचा घालणार आहोत. थोडंसं जिरं घालू आपण, थोडंसं भाजीला लागणार आहे आपल्याला. आणि हे मिरेपूड घेतलेली आहे, काळे मिरीपूड. आणि आता तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असला तर तुम्ही कोथिंबीर घालू शकता. आम्ही खात नसल्यामुळे मी काय फक्त इथे कढीपत्ता घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतला आहे, तो घातला आहे. आता मीठ घालू आपण आणि आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आधी हे मिक्स करून घ्यायचं आहे, मग लागेल तसं आपल्याला पाणी लावायचं आहे. हे बटाट्याच्या ओलाव्यामध्ये आपल्याला जेवढं मळता येईल तेवढं मळून घ्यायचं आहे. आणि अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत आपण, एकदम पाणी घालू नका, अगदी थोडं थोडं पाणी लागेल तसं आपल्याला घालायचं आहे.
तर इथे आपण गोळा बनवून घेतलेला आहे आणि आता हे झाकून ठेवू आपण एक पंधरा ते वीस मिनटं. तर आपलं पीठ मुरत आहे तोपर्यंत आपण भाजी बनवून घेणार आहोत. पुरीबरोबर खाण्यासाठी भाजी बनवणार आहोत आपण. तर त्यासाठी एक बटाटा घेतलेला आहे मोठा, तो आपण अशा प्रकारे फोडी करून घेतलेला आहे. आणि आपल्याला तेल, जिरं, मीठ आणि ह्या ठेचा आहे आपला मिरची आणि आल्याचा असं आपल्याला लागणार आहे. तर आता आपण फोडणी घालणार आहोत. तर इथे कढईमध्ये तेल घालू आपण. आपण कढई तापवायला ठेवलेली आहे आणि इथे आपण शेंगदाण्याचं तेल वापर केलेला आहे. तुम्ही तुपातसुद्धा बनवू शकता ही भाजी. तर तेल तापलेलं आहे, जिरं घालू आपण फोडणीला आणि हे आलं मिरचीचा ठेचा, इथे कढीपत्ता घालू. मिरची छान परतली गेलेली आहे. आपण हे भाजी बटाटे घालणार आहोत त्यामध्ये, थोडंसं मिक्स करून घेऊ. तर आता मीठ घालू आपण आणि इथे मस्त चटपटीत अशी भाजी आपल्याला हवी असल्यास लिंबू पिळा, तर तिथे आपण लिंबाचा रस घालणार आहोत. लिंबाचा अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे आपण. लिंबाच्या रसामुळे भाजीला छान चव येते. तुम्हाला जर अशी सुकी भाजी नको असेल तर तुम्ही थोडंसं पाणी, अगदी थोडंसं पाणी घालू शकता, म्हणजे थोडीशी ती अशी हे होईल पातळशी, म्हणजे लथपथीत अशी भाजी करू शकता तुम्ही. अशी सुकी भाजी नको असेल तुम्हाला तर. आणि या साबुदाण्याच्या पुऱ्यांबरोबर तुम्ही चटणीसुद्धा बनवू शकता. पुदिन्याची चटणी फार छान लागते. झाकण ठेवून वाफ काढून घेऊ. आता गॅस बंद करू आपण. तर भाजी काढून ठेवू आपण बाऊलमध्ये. तर आता हे बघा फुललेलं आहे आपलं हे साबुदाण्याचं पीठ, जो आपण डो बनवलं बनवलेला आहे तो. त्याला आता थोडंसं पाणी लावू आपण परत. असं थोडंसं पाणी घेतलेलं आहे आपण. पुन्हा त्याला आपल्याला असं मऊ बनवून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी याला लावणं आवश्यक आहे. तुम्ही म्हणाल एकदम टाकू तर ते काय होईल, अगदी पातळ अशी पेस्ट होऊन जाईल. त्यामुळे आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी लावायचं आहे अंदाज घेऊन. तर अगदी थोडंसं तेल लावू आपण आणि पुन्हा मळून घेऊ. आणि आपण गॅसवरती तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता पुऱ्या लाटून घेऊ आपण. आणि इथे आपण हे पीठ लावायला शिंगाड्याचं पीठ त्याचा वापर केलेला आहे. ते शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे आपण. अगदी असा थो छोटासा गोळा घ्यायचा, थोडासा परत मऊ करून घ्यायचा आणि मग लाटायचा आहे आपल्याला. तर हे बघा अशा प्रकारे आपण गोळा घेतलेला आहे. आणि आता हे पीठ लावून घेऊ, म्हणजे चिपकणार नाही लाटताना. आणि आता पुरी लाटून घेऊ आपण. याचे तुम्ही पराठेसुद्धा बनवू शकता तव्यावरती आपले शेकून.
आता कसं बघा, याच्या या ज्या कडा असतात ह्या चिरल्या जातात, त्यामुळे आता आपण काय करणार आहोत, असे एका बाऊलने असं कट करून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे आपली ही पुरी तयार झालेली आहे लाटून. तर अशा प्रकारे लाटून घेऊ आपण आणि अशा प्रकारे कट करून आपण ह्या बनवून ठेवू, मग एकदम तळू. तर इथे आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे. आता हे आपण लाटलेली पुरी घालू त्यामध्ये. थोडंसं असं तेल घालायचं वरतून. हे छान फुगलेलीसुद्धा आहे. तर अशाच प्रकारे आपण ह्या पुऱ्या तळून घेणार आहोत. तर हे बघा अशा प्रकारे सर्व पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्या साबुदाण्याच्या पुऱ्या, उपवासाच्या साबुदाण्याच्या पुऱ्या तळून झालेल्या आहे. तर अशा प्रकारे आपल्या खमंग अशा साबुदाण्याच्या पुऱ्या तळून झालेल्या आहे. तर आता प्लेटमध्ये काढून घेऊ आपण. त्याबरोबर ही बटाट्याची भाजी. तर अशा प्रकारे आपले साबुदाण्याच्या पुऱ्या तयार झालेल्या आहे उपवासाच्या आणि ही बटाट्याची भाजी उपवासाची तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.